नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत यील्ड पीक विमा व लोकलाइज पीक विमा यामध्ये काय अंतर आहे, त्याचबरोबर क्लेम अमाऊंट झिरो असल्यास शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळणार का याविषयीची सविस्तर अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळेच तुम्हाला हा व्हिडिओ बिना स्किप करता शेवटपर्यंत पाहायचा आहे व अशाच माहिती पूर्ण व्हिडिओसाठी आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. चला तर आता या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा पीक विम्याचं ॲप्लिकेशन स्टेटस चेक केल्यावरती तुमच्या पीक विम्याच्या फॉर्मवरती तुम्हाला यील्ड पीक विमा किंवा लोकलाइज पीक विमा असं जर दाखवत असेल तर याचा नेमका अर्थ काय होतो ते एकदा समजून घेऊयात. यामध्ये आपण सर्वात प्रथम पाहूयात लोकलाइज्ड पीक विमा याचा अर्थ काय होतो. चला तर सविस्तर अशी माहिती पाहूयात. मित्रांनो, लोकलाइज्ड पीक विमा म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे झालेलं वैयक्तिक नुकसान या आधारावर मिळणारा पीक विमा. हा सामान्यतः यील्ड बेस्ड पीक विम्यापेक्षा वेगळा असतो. या ठिकाणी आपण समोर पाहणार आहोत यील्ड बेस्ड पीक विमा म्हणजे काय, परंतु त्या अगोदर तुम्हाला लोकलाइज्ड पीक विमा कोणत्या नुकसान भरपाई कारणामुळे दिला जातो ते एकदा समजून घ्यात. तर यामध्ये सर्वात प्रथम आहे पावसामुळे येणारा पूर किंवा शेतामध्ये पाणी साचणे, दोन नंबरला आहे गारा पडणे, त्यानंतर आहे तीन नंबर वादळ किंवा चक्रीवादळ येणे, चार नंबरला आहे शेवटी भूस्खलन म्हणजेच भूकंप होणे. आता मित्रांनो नंतर पाहूयात लोकलाइज्ड पीक विम्याची रक्कम तुमच्या बँक खात्यावरती कोणत्या आधारावरती जमा केली जाते. तर पहा, लोकलाइज्ड पीक विम्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी पिकाच्या नुकसानानंतर बहात्तर तासाच्या आतमध्ये तक्रार नोंदवली अशा शेतकऱ्यांचा वैयक्तिक विचार केला जातो व त्यानंतर त्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा केली जाते. म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुमचं पिकाचं नुकसान हे नैसर्गिक आपत्तीमुळे जर झालं असेल आणि तुम्ही बहात्तर तासाच्या आतमध्ये पीक विमा कंपनीला जर तक्रार दिली असेल तर तुम्हाला पीक विमा तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जातो. यालाच लोकलाइज्ड पीक विमा असे म्हणतात. यानंतर पाहूयात यील्ड बेस्ड पीक विमा म्हणजे काय. मित्रांनो, यील्ड बेस्ड पीक विमा म्हणजे उत्पन्न आधारित पीक विमा योजना. यामध्ये पीक विमा रक्कम म्हणजेच क्लेम ठरवण्यासाठी शेतकऱ्यांच्या शेतीतील प्रत्यक्ष नुकसान न पाहता त्या गावातील किंवा तालुक्यातील सरासरी उत्पादनाच्या तुलनेत किती उत्पादन झाले हे पाहिले जाते. तर पाहू शकता मित्रांनो, यील्ड बेस्ड पीक विमा आणि लोकलाइज्ड पीक विमामध्ये किती अंतर आहे. यामध्ये दोन नंबरला पाहू शकता सरासरी नोंदीनुसार उत्पादन ठरते. यामध्ये सरकारी अधिकाऱ्यांनी घेतलेले उत्पादन व चाचण्याच्या आधारे ते शेतकऱ्यांचे यील्ड ठरते. म्हणजेच मित्रांनो तीन नंबरला पाहू शकता शून्य उत्पादन म्हणजेच यील्ड झिरो. मित्रांनो, अतिवृष्टी, दुष्काळ, रोगराई व इतर कारणामुळे उत्पादन पूर्णपणे बुडाले असेल तर त्या शेतकऱ्यांना शंभर टक्के पीक विम्याची रक्कम दिली जाते. यानंतर मित्रांनो यील्ड बेस्ड पीक विमा म्हणजे काय त्याचं उदाहरण पाहूयात. तर पहा मित्रांनो, तुम्ही जर कापूस पीक विमा घेतला असेल म्हणजे तुम्ही कापसासाठी पीक विम्याचा फॉर्म भरला असेल आणि सरकारने ठरवले की त्या गावात यावर्षी उत्पादन झिरो यील्ड झाले आहे तर तुम्हाला विमा रक्कम पूर्ण मिळेल. जरी तुम्ही तुमच्या शेतात काही उत्पादन घेतले असेल तरीसुद्धा तुम्हाला शंभर टक्के रक्कम मिळणार आहे.
म्हणजेच मित्रांनो, आता ठिकाणी तुम्हाला समजलं असेल यील्ड बेस्ड पीक विमा म्हणजे काय आणि Localised पिक विमा म्हणजे काय. मित्रांनो, या दोन्हीमधील फरक फक्त एवढाच, Localised पीक विम्यामध्ये तुमचा स्वतःचा वैयक्तिक विचार केला जातो. जर तुम्ही बहात्तर तासामध्ये जर तक्रार दिला असेल तर तुम्हाला पीक विमा दिला जातो आणि यील्ड बेस्ड पीक विम्यामध्ये तुमच्या गावातील किंवा तालुक्यातील शेतकऱ्यांना उत्पादन किती झाले त्या आधारावरती सर्व शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळत असते. तर यामधील फरक फक्त एवढाच आहे. शेतकरी मित्रांनो, आता नंतर पाहूयात क्लेम अमाऊंट जर झिरो असल्यास तर शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळेल का? तर पहा, हे शेतकऱ्याचा क्लेम टाईप यील्ड बेस आहे, त्याचबरोबर क्लेम अमाऊंट झिरो दाखवत आहे आणि क्लेम स्टेटस क्लेम कॅल्क्युलेटर असं दाखवत आहे आणि यू टी आर नंबर येणे असं दाखवत आहे. तर आता या ठिकाणी या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळणार नाही, कारण की पाहू शकता क्लेम स्टेटस म्हणजेच क्लेम कॅल्क्युलेटर झाला आहे आणि यू टी आर नंबरसुद्धा जनरेट झाला नाही, म्हणजेच येणे असं दाखवत आहे आणि क्लेम अमाऊंटमध्ये झिरो दाखवत आहे, म्हणजेच या शेतकऱ्याला पीक विम्याची रक्कम मिळणार नाही. जर तुमचं क्लेम कॅल्क्युलेटर अवेटेड असं जर दाखवत असेल तर तुम्हाला पीक विम्याची रक्कम ही मिळून जाईल. तर पाहू शकता अशा काही प्रकारे जर तुमचं दाखवत असेल तर तुम्हाला पीक विम्याची रक्कम ही मिळणार नाही. तर मित्रांनो, असा होता माहितीपूर्ण असा व्हिडिओ. यामध्ये जर तुम्हाला काही शंका असेल तर नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे तुम्ही विचारू शकता, नक्कीच आम्ही तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करू. तर मग असा होता माहितीपूर्ण असा व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.